महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण व लाडका भाऊ योजनेप्रमाणे व्यापाऱ्यांसाठी देखील लाडका व्यापारी पेन्शन योजना त्वरित सुरू करावी अशी मागणी करीत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ए बी सी डी या व्यापारी संघटनेच्या वतीने निदर्शने करून लाडका व्यापारी योजना सुरू करावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र शासनानं नुकतीच लाडकी बहीण व लाडका भाऊ योजना जाहीर केली असून समाजातील गोरगरीब, तळागाळातील भगिनी व बेरोजगार युवकांना योजनेद्वारे मदतीचा हात दिला जात आहे. त्याचप्रमाणे इतर घटकांना देखील शासनाच्या वतीने मदतीचा हात म्हणून महाराष्ट्रातील सर्व व्यापाऱ्यांसाठी लाडका व्यापारी पेन्शन योजना त्वरित जाहीर करावी अशी मागणी केली आहे. कारण व्यापारी विविध प्रकारचा कर गोळा करून शासनाचा तिजोरीत टाकत असतो, म्हणून शासनानं देखील व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभा राहून व्यापाऱ्यांना पेन्शन योजना लागू करावी. या मागणीसाठी व्यापारी संघटनेच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करत मुख्यमंत्र्यांकडे संघटनेच्या वतीने लाडका व्यापारी पेन्शन योजनेची मागणी केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
लाडकी बहीण आणि लाडका भाऊ अशी योजना महाराष्ट्रात जाहीर केलेली आहे. या योजनेद्वारे तळागाळातील गोरगरीब बहिणींना आणि भाऊंना मदतीचा फार मोठा हात शासनाने दिलेला आहे. म्हणून एबीसीडी असोसिएशन धुळेतर्फे सर्वात अगोदर महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितजी पवार आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे आम्ही जाहीर अभिनंदन करतो. परंतु या योजनेबरोबरच महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाने पेन्शन योजना जाहीर करायला हवी अशी आमची मागणी आहे. आम्ही सुद्धा समाजाचे कमवते सपूत आहोत. विविध प्रकारचे टॅक्स गोळा करून आम्ही शासनाच्या तिजोरीत महसूल गोळा करून देतो, म्हणूनच एवढ्या योजना अव्याहतपणे महाराष्ट्रात सुरू आहे. आमची फक्त एकच मागणी आहे की महाराष्ट्राच्या व्यापाऱ्यांना कोणत्याही प्रकारचं शासनाचं बळ नाही. एखादी व्यापारी आपल्या व्यापारामध्ये फेल झाला किंवा एखादी व्यापारी अपघातात मरण पावला तर त्याचा पूर्ण परिवार रस्त्यावरती येतो. महाराष्ट्र शासनाची कोणती योजना अशा व्यापाऱ्यांसाठी नाही. म्हणून आम्हीच गोळा केलेल्या टॅक्सच्या पैशातनं आम्हाला पेन्शन योजना जाहीर करावी अशी एकमुखी मागणी घेऊन आम्ही या शासन दरबारी आलेलो आहोत. आदरणीय एकनाथजी शिंदे यांना सुद्धा हे निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने आमच्या या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्वरित महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना जाहीर करावी अशी विनंती आम्ही या निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.